नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
समुद्राच्या पाण्यामध्ये बुडणाऱ्या महिलेस वाचवलं कर्तव्यावरील पोलीस अंमलदारानं. सोमवारी दोन जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गॅलेक्सी अपार्टमेंट येथे वॉचर म्हणून नेमणुकीस असलेले वांद्रे पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई साईनाथ देवडे हे गॅलेक्सी अपार्टमेंट समोर असलेल्या प्रमोनेड परिसरात गस्त करत असताना त्यांना समुद्राच्या पाण्यात एक महिला बुडताना आढळल्यानं त्यांनी त्वरित धावत जाऊन पाण्यात उडी मारून त्या महिलेस पाण्याबाहेर काढलं. सदर महिला अर्धवट शुद्धीवर असल्यानं तिला त्वरित वांद्रे पाच मोबाईलच्या सहाय्यानं बाबा हॉस्पिटल येथे नेण्यात आलं. नमूद महिलेचे नाव व्हेननटिया सरिता क्रास्टा, वय वर्ष त्रेपन्न, राहणार Ashiana apartment, Saint Baptist road, Vandre पश्चिम, मुंबई असं असून ती मनोरुग्ण आहे आणि गेल्या वीस वर्षांपासून तिच्यावर उपचार सुरू आहेत. ती बँडस्टँड परिसरात फिरत असताना कोणीतरी अदृश्य शक्ती तिचा पाठलाग करत आहे असं तिला जाणवलं आणि घाबरून तिनं समुद्राच्या पाण्यात उडी मारली. त्यावेळी पाण्यात गटांगळ्या खात असताना साईनाथ देवडे यांनी पाण्यातून बाहेर काढलं. सदर महिलेची प्रकृती स्थिर असून याबाबत तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधून चौकशी केली असता याबाबत त्यांचा संशय अथवा तक्रार नसल्याचं त्यांनी सांगितलं. अशी माहिती संजय वराटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वांद्रे पोलीस ठाणे यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.